नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. दिनांक 17 जानेवारी 2019 या दिवसातील चालू घडामोडीतील महत्त्वाचे 10 प्रश्न व त्याचे सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. आजचा पहिला प्रश्न आहे, the times higher एज्युकेशनने जाहीर केलेल्या एमर्जिंग इकॉनॉमी युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये महाराष्ट्रातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कितव्या क्रमांकावर आहे? तर ती मित्रांनो 93व्या क्रमांकावर. पुण्याच्याच आयशरने 109व्या क्रमांकावर स्थान पटकावलेलं आहे. बघा मित्रांनो, ही जी काही गुणवत्ता असते, ही जी काही अहवाल असतो ते 13 निकषावर डिक्लेअर केले जातं. त्यापैकी अध्यापन, संशोधन, ज्ञान आणि माहितीची देवाणघेवाण, आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन, बाजारपेठेच्या मागणीनुसार अभ्यासक्रमात जे काही बदल करतात तो देखील निकष यामध्ये केला जातो. या अहवाल करताना 43 देशातील साधारणतः 43 कंट्रीजमधून 442 विद्यापीठांचा त्यांनी अहवालामध्ये यादी डिक्लेअर करताना मेन्शन केलेलं आहे. मग भारतातील 49 ज्या संस्था आहेत ह्या अहवालामध्ये, त्यापैकी 55 ज्या संस्था आहेत त्या टॉप 200मध्ये इन्क्लूड झालेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, बेंगळुरूची जी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स आहे ती 14व्या क्रमांकावर आहे. त्यानंतर IIT Mumbai ही 27व्या क्रमांकावर आहे आणि IIT Roorkee 35व्या क्रमांकावर आहे. आणि अशा प्रकारे क्रमानं बघता 93व्या क्रमांकावर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आहे. मित्रांनो, यादीतील पहिले चारही जे फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर आहेत, हे पहिले चारही चीनच्याच विद्यापीठांचे क्रमांक आहेत. टॉप 4 जे काय आहेत, चिंगवा विद्यापीठ, पेकिंग विद्यापीठ, जिजियांग विद्यापीठ, University of Science and Technology of China असे 4 विद्यापीठ ते आहेत. एक भारतासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे काय, गेल्या वर्षी याच अहवालामध्ये 42 विद्यापीठांचा समावेश होता, यावर्षी 49 विद्यापीठांचा समावेश झालेला आहे. ही भारताला आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रातील विधान परिषद सदस्य संख्या किती आहे मित्रांनो? तर ती आहे 78. हा प्रश्न घ्यायचा कारण विधान परिषदचे माजी सभापती शिवाजीराव देशमुख यांचं नुकतंच अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. तर ते या विधान परिषदेचे सभापती होते आणि विधान परिषदेची सदस्य संख्या 78 आहे. प्रश्न तिसरा, हंबनटोटा हे बंदर कोणत्या देशात आहे? तर ते मित्रांनो श्रीलंका या देशात आहे. त्यानंतर प्रश्न चौथा, ग्वादर हे बंदर कोणत्या देशात आहे? तर ते पाकिस्तान या देशामध्ये आहे मित्रांनो. हे दोन्ही प्रश्न घ्यायचं एक कारण होतं, कारण अमेरिकेच्या जी गुप्तहेर संघटना आहे तिचा अहवाल डिक्लेअर झालेला आहे, अहवाल ओपन केले त्यांनी. त्यांच्या म्हणण्यानुसार हवाई, सागरी, त्यानंतर सायबर, अवकाश म्हणजे आकाशात देखील चायना हा सर्वच क्षेत्रामध्ये शक्तिविस्ताराचा प्रयत्न करत आहे असं त्यांनी अहवालामध्ये म्हटलेलं आहे. चीन जे आहे त्याचप्रमाणे त्यांनी काय म्हटले, चीन जे आहे नवीन मध्यम व लांब पल्ल्याच्या बॉम्बफेकी विमाने देखील तयार करत असं त्याने म्हटलेलं आहे. म्हणजे चीन नेमकं काय करत आहे तर जगाच्या जे काही मंचावर आहे ते मध्यवर्ती भूमिका पाडण्यासाठी चीन सतत प्रयत्नशील आहे असं अमेरिकेच्या गुप्तचर अहवालामध्ये म्हटलेलं आहे. प्रश्न पाचवा, 2018मध्ये सर्वाधिक वाघांचा मृत्यू कोणत्या राज्यात झाला? तर मित्रांनो ते मध्य प्रदेश राज्यामध्ये झाले आहेत. 27 वाघ तिथे मृत पावले गेलेले आहेत. त्यानंतर 2 नंबरला आपला महाराष्ट्र आहे, त्यामध्ये 20 वाघांचा मृत्यू झालेला आहे. 3 नंबरला कर्नाटक या राज्याचा आहे समावेश, तिथे 14 वाघ मेले आहेत. त्यानंतर राजस्थानमध्ये 6, तमिळनाडूमध्ये 6, UPमध्ये 6, केरळ 5, ओरिसा 2, आंध्र प्रदेश 2, आसाम, छत्तीसगड, नागालँड, पश्चिम बंगाल प्रत्येकी एक तिथं वाघांचे मृत्यू झालेले असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात वाघाची शिकार झालेली दिसते आणि त्यानंतर नैसर्गिक मृत्यू देखील झालेला दिसतोय. प्रश्न सहावा, सूक्ष्म लघु व मध्यम व्यावसायिकांना किती मिनिटात कर्ज मंजूर करण्यात येणार आहे? म्हणजे जी एक योजना मोदींनी काही महिन्यापूर्वी सुरू केली होती, तर ते 59 मिनिटामध्ये जे काही छोटे व्यावसायिक आहेत त्यांना कर्ज मंजूर करण्यात येणार आहे. आता ही योजना कशासाठी सुरू केली होती? RBIनं एक ताठर भूमिका घेतली होती, एक धोरण सुरू केलं होतं की अतिसूक्ष्म लघु व मध्यम व्यावसायिकांना बँकेकडून पुरेसा जो पतपुरवठा आहे तो होत नसल्याच्या तक्रारी केंद्राकडे येत होता. मग RBIनं डिक्लेअर केलं की बँकात तरलतेचा अभाव नसून कर्ज देण्यात अडचण नाही असं RBIनं परत म्हटलं विचारपूस केल्यानंतर. मात्र त्यानंतर ही परिस्थिती सुधारली नाही आणि याचसाठी केंद्र सरकारने एका पोर्टलद्वारे हे जे काही छोटे व्यावसायिक आहेत, सूक्ष्म लघु आणि मध्यम क्षेत्रामध्ये काम करणे, त्यांना झटपट कर्ज मंजूर होण्यासाठी एका पोर्टलद्वारे 59 मिनिटांमध्ये कर्ज मंजूर करण्याचं बँकांना एक लेटर काढलं आणि अशा प्रकारे ही एक योजना सुरू झाली. फॉरेन पॉलिसी या अमेरिकी प्रकाशन गृहातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या टॉप ग्लोबल थिंकर्स या सूचीमध्ये भारतातील कोणाचा समावेश आहे? तर मित्रांनो मुकेश अंबानी हे एकमेव भारतीय आहेत की त्यांचं टॉप ग्लोबल थिंकर्स म्हणून नाव आलेलं आहे आणि ही 100 लोकांची यादी डिक्लेअर करते. अंबानी यांच्यासोबतच अलिबाबाचे जे संस्थापक आहेत जॅक मा, हे नाव लक्षात असू द्या, जॅक मा अलिबाबाचे संस्थापक कोण आहेत. त्यानंतर ॲमेझॉनचे जे CEO Jeff Bezos हे देखील नाव लक्षात असू द्या. त्यानंतर IMFचे ख्रिस्तियान लगार्ड यांचा देखील समावेश टॉप ग्लोबल थिंकर्समध्ये करण्यात आलेला आहे.
प्रश्न आठवा, राज्यात केंद्र सरकारतर्फे कोठे 2 जल विमानतळ उभारण्याचे प्रस्तावित आहेत? तर ते मित्रांनो चंद्रपूरमधील इरई धरण क्षेत्रामध्ये आणि जे दुसरं आहे ते नागपूर जिल्ह्यात खिंडसी तलाव क्षेत्रात उभारण्याचं प्रस्तावित आहे. प्रश्न नववा, ड्रोनचे वजन व उपयोग यानुसार किती गटात विभागणी केलेली आहे ड्रोनची? तर ते मित्रांनो 5 गटात केलेली आहे. सर्वात कमी वजनाचा जो ड्रोन असेल तो 250 ग्रॅम या दरम्यानचा असतील आणि त्यानंतर जास्तीत जास्त 150 किलोग्रॅम ग्रॅम नाही ड्रोनचे असू शकतील असं एक नवीन धोरण केंद्र सरकारनं सुरू केलेलं होतं, जे 27 ऑगस्टला त्यांनी डिक्लेअर केलं होतं आणि ज्याची अंमलबजावणी 1 डिसेंबरपासून होणार होती. परंतु काही कारणामुळे ते धोरण अंमलात आलेलं नाही. परंतु लवकरच या संदर्भात जी अंमलबजावणी ते करण्याचं सरकारचा मानस आहे. ही बातमी घेण्याचं कारण म्हणजे जे फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आहेत हे देखील ज्या काही ई-कॉमर्स कंपन्या आहेत ते देखील ड्रोन डिलिव्हरी करू शकणार आहेत. म्हणजे जर समजा तुम्ही एखादी मोबाईल मागवला पुण्याच्या मुंबईच्या सिटीमध्ये तर ते ड्रोनद्वारे तुमच्या पत्त्यावर येईल आणि तुम्हाला जी काही वस्तू तुम्ही मागितलेली आहे ती तुम्हाला घरपोच केली जाईल, या धोरणामध्ये असं मेन्शन केलेलं आहे. प्रश्न दहावा, असरच्या आकडेवारीनुसार किती टक्के शाळांमध्ये पिण्याचे पाणी नाही? तर मित्रांनो 29% शाळांमध्ये आजही पिण्याचं पाणी नाही आहे आणि विशेष म्हणजे 30% शाळांमध्ये वापरण्यायोग्य स्वच्छतागृह नाही असं असर अहवालामध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर मुलींसाठी स्वतंत्र वापरण्यायोग्य स्वच्छतागृह फक्त 63.9% आहेत या अहवालात असं म्हटलेलं आहे. शाळेमध्ये कॉम्प्युटर आहेत 64.60, म्हणजे कॉम्प्युटर जी शाळा आहेत, कॉम्प्युटर असणारी शाळा ते 64.6% आहेत. परंतु मात्र ज्यावेळेस त्या दिवशी सर्वे करत होते त्यावेळेस फक्त 19% विद्यार्थ्यांनाच कॉम्प्युटर हाताळता आलं. त्यानंतर शाळामध्ये जर विचार केला तर ग्रंथालय हे 88.4% आहेत, परंतु प्रत्यक्ष त्या दिवशी सर्वेच्या दिवशी फक्त 36.9% विद्यार्थ्यांनाच ग्रंथालयाचा वापर करता आला. आणि शारीरिक शिक्षणाच्या संदर्भात मात्र चांगली प्रगती दिसून आली. 93% शाळांमध्ये स्वतंत्र तासिका आहे मुलांसाठी आणि 86% शाळांमध्ये मुलांसाठी खेळण्याचं ग्राउंड आहे असं अहवालामध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर राज्यातील ज्या कमी पटाच्या संख्या होत्या त्या संख्या ज्या आहेत त्या पटसंख्येमध्ये अल्पशी वाढ झालेली आहे, म्हणजे जे काही पट होता कमी संख्येचा ती वाढलेली आहे असं अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आणि 60पेक्षा ज्या कमी असलेल्या शाळांचे प्रमाण जे आहे ते यंदा 26.4% आहे, म्हणजे वाढलेलं आहे 60पेक्षा कमी असलेल्या शाळांचं, जे गेल्या वर्षी 25.8% होतं. हा जो असर अहवाल असतो तो प्राथमिक उच्च प्राथमिक शिक्षणाचा जो दर्जा आहे तो दर्जा संदर्भात अभ्यास करत असतो. महाराष्ट्रामध्ये प्रथम ही स्वयंसेवी संस्था असरच्या अंडरखाली काम करत असते आणि हे सर्वे करत असते. आणि हा जो काही लेखाजोखा मी मांडला तो असर अहवालाचा महाराष्ट्रातील लेखाजोखा होता. आणि आजचा विचार करा कमेंट करा म्हणजे तुम्हाला प्रश्न आहे, भारतातील व्याघ्र प्रकल्पाचे जनक कोण आहेत? मित्रांनो, हे तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. मेन्शन नाही केलं तर यूट्यूबचा जो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करा आणि ते लिहा, नाहीतर मी उद्या याचं विश्लेषण देखील करणारच आहे. आणि कालचा जो विचार करा कमेंट करा यामध्ये जो प्रश्न होता, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा कितव्या घटना दुरुस्तीने देण्यात आला? तर ते मित्रांनो 123वी घटना दुरुस्ती होती की ज्यामध्ये या NCBC या कमिशनला आता घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर please subscribe my YouTube channel and support and share with your friends. Thanks for watching this video.